गोरेगावमध्ये शास्त्रीनगर स्पोर्ट्स क्लबमध्येच blooddonation camp ठेवलेला आहे शिवसेनेने. तर मी एक महिना झाला माझं चाललं आहे की कपाट आज आवरायचं, नंतर आवरायचं, पण आज मला आवरायचंच आहे काही झालं तरी. तर झालं आहे माझं कपाट आवरून. आता तुम्ही बघू शकता मगाशी जो अवतार होता आणि आत्ता जो अवतार आहे तो किती वेगळा आहे तो. तर इथे मी रेडी झालेली आहे.
ते वरचे आणले.
हॅलो, नमस्कार सगळ्यांना आणि सगळ्यांना शुभ रविवार. तर आम्ही इथे चाललो आहोत कुठे, मी जाते आहे ब्लड डोनेट करायला. आमच्या इथे गोरेगावमध्ये शास्त्रीनगर स्पोर्ट्स क्लबमध्येच blooddonation camp ठेवलेला आहे शिवसेनेने. तर मी दरवेळी मोस्टली ट्राय करते की मला ब्लड डोनेट करता यावं, कारण त्याचं रिझन हेच आहे की माझा ब्लड ग्रुप आहे ओ निगेटिव्ह, जो की फार रेअर ब्लड ग्रुप आहे. त्यामुळे मी ट्राय करते की जेव्हा मला जमेल तेव्हा ब्लड डोनेट करता यावं. तर चला जाऊया ब्लड डोनेट करायला.
अरे ते आता गडबड नको करू रे, इथे गर्दी नको मला.
काय पाहिजे इकडे? हॅलो, तर blooddonation करून आलेले आहे, तुम्ही बघू शकता इकडे. तर blooddonation करून आलेले, म्हटलं आता संध्याकाळी मला जायचं हळदी कुंकाला, 8च्या नंतरच बोलवलेलं आहे. तर मला अजून 1 तास आहे. तर म्हटलं 1 तासामध्ये कपाट आवरून घेते. लास्टचे जवळपास 1 महिना झाला माझं चाललं आहे की कपाट आज आवरायचं, नंतर आवरायचं, पण आज मला आवरायचंच आहे काही झालं तरी. तर मी आहे ना खूप दिवसापासून विचार करत होती की कपाट आवरायचं, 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 पण आवरायला जमतच नव्हतं. आणि कसं झालेलं, मागच्या काही महिन्यामध्ये, म्हणजे मागच्या 1 महिन्यामध्ये आमच्या घरी इतकी लग्न होती की सगळ्या लग्नांच्या त्या साड्या, तो मेकअप, ती ज्वेलरी, सगळं नुसतं अस्ताव्यस्त पडलं होतं की आलं की आम्ही भरायचो कपाटात, आलं की आम्ही भरायचो कपाटात. आम्हाला म्हणजे सवडच नव्हती, कारण ऑफिसचे काम, दुकान, हे ते सगळं सांभाळून परत ते कपाट आवरायचं, सुज्ञाची स्कूल, तिच्या ॲक्टिव्हिटीज, तिचा होमवर्क, तिचं सगळं खाण्यापिण्याच्या वेळा, त्याच्यामध्ये कपाट आवरायला भेटायचंच नाही. पण मी आज ठरवलं की काहीही झालं तरी आज आवरायचंच म्हणजे आवरायचंच. तर पहिलं मी काय केलं, वरच्या कप्प्यातले जे सगळं जे काही होतं मेकअपचं सामान होतं, जे काही छोटं मोठं सामान होतं, साड्या, परकर वगैरे जे मी वरती ठेवले ते सगळं काढून टाकलं. पूर्ण कपाटातल्या साड्या काढून पूर्ण रिकामी केल्या आणि मग ते क्लीन करून घेतलं. पहिलं तर तो लाल कपडा जो होता तो पहिला मी चेंज केला, कारण त्याचं मला वाटतं तर वर्षाच्या वरती झालं असेल तो कपडा मी तिथे ठेवला आहे. मध्यंतरी मी कपाट साफ केलेलं, पण तो कपडा मी तोच ठेवला होता. म्हटलं आता हा कपडा चेंज करूया आपण, बरेच दिवस झाले आणि कसं आहे, आतमध्ये सगळं साफसूफ करणे गरजेचं आहे, कारण आमचा घर जे आहे ते कसं लिंक रोड साईडला असल्यामुळे रोडवर जे काही कन्स्ट्रक्शनची कामं, मेट्रोची कामं वगैरे जे काही चाललेलं असतं त्याच्यामुळे धूळ इतकी होते की तुम्ही आज जर साफ केलात आणि 2 दिवसांनी परत हात लावून बघितलात ना, तुम्हाला तेवढीच धूळ तुम्हाला तिथे पाहायला मिळेल. सगळ्या साड्या मी पूर्ण खाली केलं कपाट आणि मग त्याच्यानंतर ते साफसफाई जरा कपडा वगैरे मारून त्याच्यानंतर परत मग ते साड्या हँगरला लावल्या. साड्यांची घडी करायची गरज नव्हती मला जास्त, कारण ऑलरेडी घडी वगैरे सगळं केलेलं होतं, त्यामुळे मी घडी वगैरे काही करत नाही बसली. फक्त एक कपडा घेऊन व्यवस्थित सगळं ते क्लीन करून घेतलं कपाट, जेणेकरून काही धूळ वगैरे असेल ते परत ते कपड्यांवर बसतं आणि परत तेच कपडे आपण घालतो त्यामुळे. तर इथे तर पहिलं मी सगळं वरचा कप्पा क्लीन करून घेतला आणि त्यानंतर जे काही लावायचं आहे वरती किंवा जे काही आता भांडीवाल्यांना कपडे द्यायचे आहेत किंवा नाही एकदम अक्षरशः द्यायच्याही लायकीचे नाही, ते फेकून द्यायचे आहेत ना, ते कपडे मी बाजूला केले आणि ते तसं मी वरती जसं की आपल्या साड्या मी सांगितलं साड्या वरती लावल्या. त्याच्यानंतर मेकअपचं सामान जे आहे, जे काही एक्सपायर झालेलं सामान होतं की नाही मी चेक केलं, कारण कधी कधी कसं होतं आपल्याकडे इतकं सामान असतं ना की आपण चेकही करत नाही की एक्सपायर झालं आहे की नाही झालं आहे, ते तसंच कपाटामध्ये वर्षानुवर्ष तसंच आपलं पडलेलं असतं, आपण यूजही करत नाही आणि टाकूनही देत नाही. तर म्हटलं आज जे काही एक्सपायरचं वगैरे जे सामान असेल, जे नाही आता आपण वापरत किंवा एक्सपायर झालेलं आहे पण तरीही आपल्या कपाटात गर्दी करून आहे, ते आपण सामान काढून टाकायचं. तर मी तसंच सगळं जे सामान आणि इतका पसारा झाला होता, मला स्वतःलाच आश्चर्य वाटत होतं की माझ्या कपाटामध्ये इतके साऱ्या वस्तू आहेत, बाप रे. तर मी पहिलं तर सगळं साफसूफ करून घेतलं आणि त्यानंतर सगळ्या ज्या साड्या आहेत त्या व्यवस्थित लावल्या, ज्या आपल्याला रेअरली आपण नेसतो, म्हणजे एकदम काहीतरी आपल्या घरातलंच फंक्शन असेल तेव्हा ज्या साड्या नेसतो त्या मागच्या साईडला टाकल्या मी, कारण मागच्या साईडला लावल्या याचा अर्थ असा की आता आमच्याकडे काही फंक्शन सध्या तरी नाही आहे, त्याच्यामुळे मागच्या साईडला ठेवल्या. आणि ज्या डेली म्हणजे आपण यूज करतो ना, म्हणजे काही जवळ हळदी कुंकू असेल किंवा काही प्रोग्राम असेल, जवळच जायचं असेल, मंदिरात जायचं असेल, तेव्हा ज्या साड्या असतात ना त्या मी पुढच्या साईडला ठेवल्या. तर सगळ्या साड्या ज्या आहेत त्या व्यवस्थित लावून घेतल्या आणि मग मला हळदी कुंकालाही जायचं होतं, तर त्यासाठी कुठली साडी नेसू ते विचार करत करत साड्या कधी लावून झाल्या हे समजलंच नाही. कसं असतं ना, आपण विचार करतो की आज करायचं उद्या करायचं, पण आपल्याला तो ना टाईमच भेटत नाही. आपल्या सगळ्या जे घरातली कामं असतात, आपलं ऑफिसचं काम असतं, बाकीच्या सगळे जे जेवण बनवा हे बनवा, जे डेली रुटीन असतं त्याच्यामध्ये आपल्याला कधीतरी एखादा वेळ काढून हे सगळं करणं खूप गरजेचं असतं असं मला वाटतं. तर इथे मी सगळा पसारा जो आहे तो आवरला आणि इथे तुम्ही फायनल लुक बघू शकता की पहिलं कसं होतं आणि आत्ता कसं आहे ते.
येतो. तर इथे सगळं व्यवस्थित लावून झालेलं आहे, सगळे कॉस्मॅटिक वगैरे सगळे एका साईडला वगैरे लावून झालेलं. दिवसापासून पेंडिंग होतं, म्हटलं आज करेन उद्या करेन, तर आज शेवटी करूनच टाकलं. महिना झाला, कारण सगळी लग्न होती गेल्या महिन्यामध्ये, त्यामुळे इतकं सगळे कपडे इकडे तिकडे झाले होते की बापरे, कुठे काय भेटतच नव्हतं. त्यामुळे आता म्हटलं आपण फायनली सगळं करूनच टाकायचं. तर चला मग आता वाजले आहे 7:30, 7:45 काहीतरी झाले आहे. तुम्ही रेडी होते, मला हळदी कुंकूला जायचं आहे त्यासाठी. तर मी ही साडी नेसून जायचं ठरवलेलं आहे, म्हटलं ही साडी नेसून जाऊया, कशी वाटते? तर इथे मी रेडी झालेली आहे हळदी कुंकाला जायला. तर ही साडी मी वेअर केलेली आहे, तुम्ही बघू शकता.
ते वरचे आणले. हा ना? आता आपण ते आहे ते सगळं.
आपला फोटो कधी काढायचा? तर इथे आमच्या एरियामध्ये म्हणजे आमच्या कॉलनीमध्ये शास्त्रीनगर स्पोर्ट्स क्लबतर्फे जे हळदी कुंकू आयोजित केलं होतं तिकडे मी गेले होते. म्हणजे सगळ्या कॉलनीतल्या बायका ज्या होत्या, जेवढ्या शास्त्रीनगरच्या बिल्डिंग्ज आहेत तिथे ज्या ज्या राहतात बायका, त्या सगळ्यांनाच आमंत्रण होतं. तर मी तिथे पोचले, जवळपास 8, 8:15 झाले होते. हळदी कुंकू घेतलं, तिकडे थोड्याशा गप्पा टप्पा मारल्या. कारण असं कसं अशा सार्वजनिक कार्यक्रमाला आपण जेव्हा जातो तेव्हा चार लोकांच्या ओळखी होतात आपल्याबरोबर.
तिथे बर्फ असेल आता.
तर मला माझे हस्बंड नेहमी सांगत असतात की तू जा जा जा, जेणेकरून तिथे कसं चार ओळखी होतील, आपल्यालाही एक दुसऱ्यांचे विचार आपल्याला शेअर करता येतात, समजतात आपल्याला एक दुसऱ्यांचे विचार, जे आपल्यापेक्षा वयस्कर आहे, जे अनुभवी आहे त्यांचेही विचार आपल्याला थोडेफार समजतात. काहीतरी शिकण्यासारखं प्रत्येकाकडनं, काहीतरी शिकण्यासारखं प्रत्येकाकडनं नेहमी असतं. तर चला मग असा हा आजचा रविवारचा दिवस झालेला आहे, संपलेला आहे. तर असं सगळं करून मी रात्री मग परत घरी आले आणि तेच आपलं डेलीचं रुटीन, सोमवारपासून तेच काम काम काम. उद्या आपला मेन जो आहे दिवस आहे आपली राम मंदिराची, रामाची जी आपली मूर्ती आहे तिचा प्राण प्रतिष्ठापनेचा. तर बघूया उद्याचा दिवस कसा जातो ते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.